हा नाही का फोन? थांबा जरा. हे! हो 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 बस घ्या इथंच, या इथं मैदान नेमकं मस्त.
मोदी धर मध्ये बघ अगं तसा तसा बैल धर.
मागणी फिरू मागणी.
हो हो कासरं सोड खाली.
अतिशय मोठं माप. बैल जराशी तब्येतीने खराब आहे, पण पंधरा वीस दिवसामध्ये महिन्यामध्ये ते तयार करतील एवढी शंभर टक्के गॅरंटी आहे. अतिशय मोठं माप, एक नंबर असा शेंगा तोंडाला. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता एक बावधनमध्ये मोठी खरेदी झाली म्हणून आपण आलो आहोत. तर आमचे मित्र ते सांगणार आहेत माहिती, बैल कुठून आणला काय, आणि त्यांचं वय फार खूप कमी आहे, त्यांना बोलायची इच्छा होती आपल्या चॅनल माध्यमातून. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा की.
नमस्कार. सोहम जीवन कचरे.
बर, बैल आणलाय मालकांना तुम्ही, कसं काय बैल का आणला, पहिला का बैल विकला ते आम्हाला जरा सांगा.
तो पैसे आल्यामुळे आम्ही विकला.
बर,
अं, पुणे श्रीमंत दगडूशेठ याला विकला आम्ही, म्हणून आम्हाला वाईट वाटले म्हणून आम्ही ह्यो बैल घेतला.
वाईट काय वाटलं म्हणजे किती दिवस झालं बैल तो पहिला दिलेला आपण?
तो ब- बैल दिलेला पाच दिवस झाला.
पाच दिवस झाले.
हो.
बर, मग घरात कसं काय वातावरण होतं?
घराचं वातावरण
बैल घ्यायचा नाही मला कळलं, आणि परत अचानक कसं काय तुम्ही बैल आणला?
आम्ही तो कमी पैशात होता म्हणून आम्ही घेतला.
पण अं, बैल आणायचं कारण काय? आता जत्रा नाही, बेंदूर नाही, काय नाही.
कारण की आमचा बैल गेल्यामुळे मला पण घ्यायची इच्छा होती म्हणून ह्यांना सगळ्यांनी घेतला.
होय, म्हणजे तुला काय शाळेत वेळ जातोस का बाबा? नाही तर पहिला पाहिजे सर्व अवघड व्हायचं.
जातो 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 शाळेत.
जातोस ना?
हो.
मग काय करमत नव्हतं होय बैल गेला मग, म्हणजे घरी मन लागत नव्हतं, काय वाटायचं काय तू आता?
हो. मला करमत नव्हतं, कारण डोक्यात विचारलं होतं, अभ्यास करू वाटत नव्हतं. इथं आलं की रडू रडू येत होतं.
होय, इथं वस्ती आल्यावर मग आता बैल आणल्यावर अभ्यास बिभ्यास करणार का आता?
हा. करणार करणार.
आपल्याला भरती व्हायचं ही ध्यानात ठेवा, का तर आपल्याला बैल भरती झाल्यानंतर मग मोठे अजून चार बैल घेता येतील.
हो.
पण शाळा महत्वाची आहे.
हो.
तर अतिशय चांगला बैल आणलाय आणि हा मित्र आपला छान बोलला.
हो.
आता त्याला ह्याचा बी नाद आहे, बैलांचा घरात बैल असला की प्रत्येक बारक्यापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला नाद असतो. तर आपण चर्चा करणार आहोत दीपक यांच्याबरोबर बोलणार आहे जराशी. ते काय कसं काय नियोजन केलं बैलाचं ते जरा आम्हाला सांगा. बैल कुठं दिला?
हा बैल आपण श्रीमंत दगडूशेठ पुण्यात दिला.
होय.
तेजस शिंदे म्हणून त्यांना बैल आपण दिला.
बैल आपलं चालू होतं, बैल लय भारी लागला होता.
हो.
पहिलाच बैल आपला ल- लय भारी बैलानं काम केलं. बैल
अहो ते तीन चार दिवस मागे लागले, त्यामुळे त्यांना आपण बैल दिला आता.
म्हणजे मैत्री घातलेलं आपण बैल देऊन टाका, नाही बी म्हणता येणार.
हा, मैत्री खातीर. हा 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 नाही, पण त्यांना दोन तीन दिवस झाले, ते रोज यायचे म्हणायचे बैल द्या बैल द्या, म्हणून देऊन टाकला त्यांना बैल. आणि आपले मदन आप्पा भोसले नाहीत, त्यांचा बैल आहे हा.
हा, हा बी बैल मोठा आहे त्या बैलापेक्षा, चांगलं माप आणि चांगल्या पद्धतीचा बैल आहे.
मोठ्या मापाचा बैल आहे हा. हा
तर हे घ्यायचं म्हणजे काय नियोजन करून घेतलंय हा बैल आपण?
हा बैल असा घेतला म्हणजे बगाडासाठी चांगला बैल आहे, मोठ्या मापाचा बैल आहे म्हणून हा बैल घेतला आपण.
आणि बुजीर बी बैल आहे.
बुजीर पण आगाव बैल आहे.
बैल हे आता महिन्यात तुम्ही हाताला आणा, आता झोपणार आहे कधी काय?
हा, आणणार आणणार महिन्याभरात येईल. त्याला झोपायचं आहे थोड्या दिवसांनी जरा, आता नवीन आहे आपल्याकडे.
बर बुजीर आहे फक्त, नाही काय करत. हा हा लय मोठं माप.
माईक बिक तुडवल पुढे घे. गरीब यार लय दोन ते आठवड्यात आहे ना तो कळ्यातच पडणार आहे तुझ्या दीपकराव.
मारायचं नाही काय नाही.
त्याला आता एका जागी सतरा ठिकाणी पुढे घे, मागाशी उभा करा. माग सरची घ्या. सोड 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 सोड.
तापा.